हाय हॅलो नमस्कार, मी kajal, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत असाल आणि हेल्दी असाल. तर सकाळी सकाळी बघा मी बाहेर आले होते, कारण की रुद्र गेला होता स्कूलमध्ये. त्याच्यानंतर मग मी हे बेलाचं झाड आहे ना ते बघत बसले, कारण की इतक्या महिन्यापासून मी पाणी घालत होती पण एकही पाणी येत नव्हतं आणि एक साईडचा अर्धा पार्ट तर पूर्णपणे सुकून गेला. मी टोकरून बघत होते की आहे का ताजं त्याच्यामध्ये, तर आता ते कट करून टाकावं असं माझं इच्छा आहे. तर मी जोपर्यंत पाणी घालत होती तोपर्यंत त्याला झाडाला पानच येत नव्हती आणि जेव्हापासून रुद्र पाणी घालायला लागला ना तेव्हापासून झाडाला इतकी छान अशी पालवी फुटली. म्हणजे एक आठ दहा दिवस झाले असतील त्याने फर्स्ट टाईम पाणी घातलं होतं. आणि पावसामुळं काय होतं, शक्यतो झाडं बहरतात, पण हे जे बेलपत्राचं झाड आहे ना ते नेहमी पावसामध्येच ते म्हणजे किरवसतं किंवा पानं सगळी झडून जातात, पण ह्यावेळेस ते खूपच छान असं फुललंय. म्हणतात ना लहान मुलं देवाघरची फुलं, तसंही काही असू शकतं. जन्माष्टमीची तर उत्तर पूजा वगैरे माझी करून झाली होती आणि आता मी देवपूजा करत होते सकाळची. तर रात्री ना एक प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे कोइन्सिडन्स म्हणावा लागेल. तर मी काल म्हटलं होतं तुमच्यासोबत शेअर करीन, तर तो मी आत्ता तुम्हाला सांगते. तर झालं काय होतं, आम्ही ज्यावेळेस पूजा मांडत होतो त्यावेळेस माझं लक्ष पूर्णपणे तिकडं होतं, म्हणजे पूजा मांडलेलीच होती, पण रुद्रनं काय केलं, अगरबत्ती घेतली आणि त्याने ती ह्याच्यावरती दिव्यावरती पेटावली आणि ती खूप जास्त पेटली गेली होती. त्याच्यामुळे मग काय झालं, थोडासा तुकडा उडून ना त्याच्या पॅन्टवरती येऊन पडला आणि त्याला माहीतच नाही की माझ्या पॅन्टवरती पडलाय किंवा मलाही माहीत नाही, माझी माझी देवपूजा सुरू होती. तर चुकून मग त्याला ज्यावेळेस आतमध्ये चटका लागला त्यावेळेस त्याला कळलं आणि उठून तो रडायला लागला. पण तोपर्यंत माझं बऱ्यापैकी म्हणजे पाळणा वगैरे सगळं म्हणून झालं होतं. तर लक्ष ठेवायला पाहिजे नेहमी, तर तो नेहमीच घेत असतो अगरबत्ती, पण वाटलं नव्हतं की असं काही होईल, पण थोडंसं भाजलं होतं, जास्त काही नव्हतं, अगदी थोडासा चटका लागलेला. पण लक्ष ठेवा, काळजी घ्या लेकरांची, कारण की ते सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे मग रात्री blog एंडच नाही करू शकले, त्याच्याकडेच बघत बसले, तो रडत होता. तर आता इथं मी मेहंदी लावत होती ह्यांना आणि मी तुम्हाला दाखवते, प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगते की मी कशी मेहंदी लावते, तरी ह्या वेळेस बघू शकता म्हणजे वाटीमध्ये अजून मेहंदी शिल्लक आहे, पण त्यांच्या केसामध्ये मेहंदी लावायला जागा नाही, सगळी केसं मी भरवून ठेवली होती. आणि शक्यतोच आपण जे दात घासायचा ब्रश असतो ना त्या ब्रशनीच मी ह्यांना मेहंदी लावते, खूप चांगली मेहंदी लागली जाते. जो नॉर्मल मेहंदी लावायचा ब्रश असतो ना त्याच्यापेक्षाही चांगली मेहंदी ह्या ब्रशने लागली जाते. नक्कीच ट्राय करून बघा, मी तरी नेहमी करते, कारण मला ह्याच ब्रशने जास्त लावायला मेहंदी आवडते आणि मी रेग्युलर त्यांना ह्याच ब्रशने लावतसुद्धा असते.
आता सगळीकडे मेहंदी लावून झाली होती, पण वाटीमध्ये मेहंदी शिल्लक होती. तर मी ठरवत होते की आता काय करायचं या मेहंदीचं, म्हणून म्हटलं सगळीच ह्यांच्या केसावरती वरती थापून देते असं. मला ना मी बऱ्याच जणांचं ऐकलं आहे की आम्ही मेहंदी तर लावतो पण अजिबात कलर येत नाही, जशी आधी होती तशीच केस राहतात. तर मी ह्यांना नेहमी निशा मेहंदीच लावत असते. निशा मेहंदीना खूप डार्क कलर देते, कारण की पुरुषांचं कसं असतं, महिनाभरच त्यांना मेहंदी पाहिजे असते. महिन्याच्या नंतर त्यांना केस कट करावे लागतील आणि पुन्हा मेहंदी लावे लाग लावावीच लागते. त्याच्यामुळे ना निशा मेहंदी लावली तरी चालेल, फक्त मी जशी सांगितले स्टेप बाय स्टेप तशी शक्यतो लावत चला. तर आता मी माझ्या केसांसाठी ना थोडासा हेअर पॅक बनवत होते. तो बनवण्यासाठी मी इथं एक ग्लास पाणी, ज्या चमच्यानं आपण पोहे खातो त्या चमच्याने तीन चम्मच मेथी, तीन चम्मच चिया सीड्स आणि तीन चम्मच तांदूळ घ्यायचे, सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर इथं ॲलोवेराचं मी म्हणजे कोरफडीचं एक हे पण टाकलं आहे कट करून. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकला आहे, एवढंच टाकलेलं आहे, दुसरं काही टाकलेलं नाही आहे. आणि आता ते चांगलं शिजवून घ्यायचं, एक तीन चार मिनटं फक्त शिजवायचं, जास्तही शिजवायची गरज नाही आहे. तीन चार मिनटात ते चांगलं शिजलं जातं आणि सगळ्या बिया एकदम छान शिजल्या जातात. तुम्ही याच्यामध्ये कोरफड स्किपसुद्धा करू शकता, कारण बऱ्याच जणांना ना कोरफडीमुळं काय होतं की ॲलर्जी होते. त्याच्यामुळे मग तुम्हाला जर ॲलर्जी होत असेल तर तुम्ही नाही लावलं तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. त्याच्या जागी तुम्ही भेंडी म्हणा, भेंडी कट करून टाकू शकता. त्याच्या त्याच्यामुळे सुद्धा असा आपल्याला जसा हवा ना तसा चिकट असा पॅक तयार होतो. तर आता मी इथं पटकन भांडी धुवत होते, कारण त्यांचा टिफिन काल सेकंड शिफ्ट करून आल्यानंतर रात्री काय मी धुत नाही, तर तो आत्ता धुवून ठेवते रुद्र गेल्याच्या नंतर. आणि माझ्या सकाळ सकाळी म्हणजे आमच्या दोघांचीच केअर करायचं चाललं आहे, मी घराकडे अजून लक्षच दिलेलं नाही आहे. तर बघा जिथं छान अशा बिया पूर्ण शिजल्या गेल्या. थोडंसं पाणी ठेवायचं, कारण की आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. छान असं एकदम बारीक वाटून घ्यायचं बघा, एकदम स्मूथ वाटून वाटलं गेलं पाहिजे, म्हणजे ते आपल्या केसांना चांगलं लागलं जाईल. आणि आता बघा मी इथं माझ्या केसांना लावून घेते. मोबाईलमध्ये बघून मला व्यवस्थित लावता येत नाही, त्यामुळे मी आज इथं मिरर घेतला आणि समोर बसून मग लावते, व्यवस्थित दिसतं त्याच्यामध्ये लावताना. तर ह्याचे मी तुम्हाला थोडेसे फायदेसुद्धा सांगते. थोडक्यात आपला हा हेअर मास्क कशासाठी, तर केरेटिनसुद्धा आणि स्मूथिंग, शायनिंग सगळं काही या एकाच हेअर मास्कमध्ये होऊन जातं. त्याच्यामुळे हे केलंच पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस केस धुवाल तुम्हाला इतकी स्वतःचे केस शाईन करतील. त्याच्यानंतर हेअरफॉल म्हणा किंवा डॅन्ड्रफ म्हणा, सगळे प्रॉब्लेम अगदी व्यवस्थित होऊन जातात आणि सगळ्यावरती एकच सोल्युशन आहे. तुम्ही असे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे हेअर मास्क बनवून लावू शकता. मी इथं सगळंच ॲड केलं आहे, तुम्ही फक्त तांदळाचंसुद्धा लावू शकता. हवा तसा म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रकारे भरपूर मी प्रत्येक वेळी वेगळाच हेअर मास्क दाखवत असते. शक्यतो मी माझ्या केसालासुद्धा जास्त करत नाही. कसं असतं, आपण गृहिणी घरातल्या कामामध्ये व्यस्त होऊन जातो. सकाळी काय करतो आपण, उठतो की आपलं घरातलं आवरायला सुरुवात करतो, जसं की झाडू मारा, फरशी पुसून घ्या, कपडे धुवा, भांडी धुवा, जेवण बनवा, याच्यामध्येच आपला निम्मा दिवस निघून जातो आणि त्याच्यामुळे स्वतःकडे लक्ष द्यायला पूर्णपणे आपण विसरतो. तर मला असं वाटतं की आपल्या कामातून सुद्धा स्वतःकडे थोडाफार वेळ दिला पाहिजे. मी तुम्हाला असं सांगते, पण मलासुद्धा स्वतःसाठी वेळ निघत नाही. मी ठरवून आज वेळ काढलाच होता की म्हटलं नाही, काही जरी झालं ना तर आज स्वतःसाठी सगळं करायचं, कारण की माझं म्हणजे खूपच ह्या महिन्यामध्ये ना एकदम दगदग होते. व्हिडिओचं एडिटिंग म्हणा किंवा शूटिंग म्हणा, शिलाईचं म्हणा, घरकाम म्हणा, रुद्र सगळं बघून म्हणजे मला स्वतःलासुद्धा खूपच असं म्हणजे विकनेस किंवा कसं तरी होणं, म्हणजे आपल्याला काहीच करू न वाटणं असं काहीतरी होतं आहे. तर म्हटलं स्वतःला ह्याच्यातून थोडंसं रिलॅक्स करूया, त्यासाठीच मी इथं व्यवस्थित आता बघा हेअर मास्क लावून घेतला आहे. कसा लावला आहे ते तुम्ही बघितलं, जसं मी नेहमी मेहंदी लावते तसाच लावलेला आहे. येत नसेल तर नॉर्मल सगळ्या बटांना घेऊन लावा आणि मागच्या साईडला गुंडाळून बांधा. त्याच्यानंतर मी इथं केसांना पॉलीबॅगने पॅक केलं आहे, कवर करून ठेवलं आहे, कारण आपल्याला हा मास्क आहे ना सुकवायची गरज नाही आहे, फक्त त्याचा आपल्या केसांवरती इफेक्ट झाला पाहिजे म्हणून असं जाम बांधून ठेवायचं. त्याच्यामुळे ना आपल्याला एकदम छान वाटतं आणि दुसरं काम करताना काहीच असं वाटत नाही की नाही मी केसाला काहीतरी बांधून ठेवलं आहे किंवा काहीतरी लावलं आहे. तर आता त्याच्यानंतर मी इथं फरशी पुसून घेत होते. कितीही ठरवलं ना की नाही आज स्वतःकडे वेळ द्यायचा, तरीसुद्धा घरातली कामं आपल्याला करावंच लागतात. म्हणतात ना की बायकांचं आयुष्यच असं असतं, घरकाम करणं आणि घर सांभाळणं याच्यामध्येच म्हणजे एका हाऊसवाईफचं तर पूर्ण आयुष्य त्याच्यामध्ये निघून जातं. तर आता इथं मी पटकन सगळं म्हणजे घर वगैरे क्लीन करून घेतलं आणि त्याच्यानंतर आता इथं जेवण बनवते. साधारणतः हा हेअर मास्क आपल्याला एक तास ठेवायचा आहे आपल्या केसांवरती, शक्य असेल तर जास्त वेळही ठेवू शकता, पण शक्यतो एक तास ठेवायचा. तर मला मागच्या वेळी बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की वांग्याची भाजी कशी करते टिफिनसाठी. तर मी काय करते, तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून फोडणी देते, सोबत मी खोबरंसुद्धा टाकते. खोबऱ्यामुळे ना थोडंसं छान टेस्ट येते. आणि त्याच्यानंतर मग कांदा भाजून घ्यायचा आणि त्याच्यावरती भरली वांगी, वांगी भरताना शेंगदाण्याचा कूट, त्याच्यामध्ये मसाले, मीठ, तिखट टाकून व्यवस्थित भरून घ्यायचे. आणि मग बघू शकता इथं आपली भाजी रेडी झालेली आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर रेसिपी देईन, कारण की माझी भाजी खूपच टेस्टी होते. जेव्हा पण मी यांना टिफिनसाठी देते ना तर त्यांच्या कंपनीतली मुलंसुद्धा म्हणतात की खूप मस्त टेस्टी झाली होती भाजी. जेवण वगैरे बनवलं आणि मग केसंसुद्धा धुवून घेतली होती, थोडंसं टॉवेलने गुंडाळून बांधून ठेवली होती एक अर्धा तास. आणि अर्ध्या तासाच्या नंतर आता मी ओपन करून ना थोडंसं हेअर सिरम केसांना अप्लाय केलेलं आहे आणि व्यवस्थित आता विचरून घेते. आणि तुम्ही बघू शकता माझ्या केसातून एकही केस निघत नाही. कधीही विचरा, दोन दिवसातून एकदा जरी माझी केस विचरली ना तरी माझ्या केसातून एक केससुद्धा गुंता निघत नाही, अजिबात माझा हेअरफॉल होत नाही.
फक्त मला ना थोडासा डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम आहे. तुम्हीसुद्धा जर असं घरगुती हेअर मास्क वगैरे यूज केलं ना तर आपली केस गळत नाही किंवा सगळ्याच गोष्टीपासून आपल्याला म्हणजे मुक्तता मिळते थोडक्यात म्हटलं तरी चालेल. बऱ्याच जणांना वाटलं उगाच करायचं म्हणून करतात हे सगळं, तर असं नाही, त्याच्या आपल्या केसांवरती खूप छान इफेक्ट होतात. आणि माझं खरं सांगते एकही केस गळत नाही. तुम्ही बघितलं आता कांगव्यामध्ये अगदी ओली एक दोन केस निघून येतात, नाहीतर अजिबात निघत नाहीत. सुके असताना सुद्धा निघत नाही आणि ओले असताना सुद्धा माझी केस गळत नाही. फक्त ना मोठ्या दातांचा कॉम्ब वापरायचा, त्याच्यामुळे मग आपली केस ना तुटत नाही. तर त्यासाठी त्याच्यानंतर मी इथं स्क्रब करत होते. त्याच्यासाठी मी इव्हरयूचं पंधरा रुपयाचं जे पॉकेट असते ना ते आणलं होतं, कारण यावेळेस ना डीमार्टमधून माझं आणायचं राहिलं होतं किंवा तिथं छोट्या नव्हत्या पॅक, एकदम मोठा होता आणि मोठ्याची आपल्याला गरज नव्हते. मी पन्नास पन्नासवाले दोन पॅक आणते, पिल ऑफ मास्कचा आणि स्क्रबचा दोन आणते. मग त्याच्यामध्ये माझं आमचं दोघांचंही होऊन जातं आणि बऱ्याच वेळा आपण करू शकतो. असं ज्यावेळेस आपण पंधराला एक पुडी आणतो ना, ते एक एका माणसाला तर एक पुडी ती संपत नाही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जर शिल्लक राहिलं तर वेस्ट होतं, तर त्याचा त्यासाठी शक्यतो पॅक आणायचे मोठे, ते आपल्याला भरपूर दिवस चालतात. तसं तर मी पुडी जरी आणली ना अशी छोटी तरी मी माझ्यावरती अर्धी लावते आणि अर्धी त्यांच्यावरती पण. आता झालाच होतं, त्यांची सेकंड शिफ्ट होती आणि मला हे करेपर्यंत अडीच वाजत आल्या होत्या, तर ते निघालेच होते. तर व्यवस्थित इथं मी पहिल्यांदा स्क्रब करून म्हणजे मसाज थोडक्यात, पण तुम्ही स्टेप लक्षात ठेवा, कसं पण रगडून चालत नाही. तुम्ही म्हणाल आता तुला काय माहीत, तर मला बऱ्यापैकी माहीत आहे, कारण मी बऱ्याच जणांना ही सर्व्हिस दिलेली आहे. म्हणजे बऱ्याच जणांचं फेशियल क्लीनअप असल्या गोष्टी मी करून देते, त्याच्यामुळे मला थोड्याफार गोष्टी माहीत आहे. माझा कोणता क्लास वगैरे झालेला नाही आहे, पण आपल्याला हे जनरल नॉलेज थोडंफार असतं. तर बघू शकता इथं मी बोटांनी ना असं टपटप करते, ते कशासाठी, तर त्यानेमुळे ना इतकं मस्त आणि थंड वाटतं, एकदम छान वाटतं. तर त्याच्यासाठी ते करायचं आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही मसाज करा, छान मसाज करा, रगडू नका. ज्यावेळेस इव्हरयूजचं तुम्ही यूज कराल ना त्याच्यावरती थोडेसे मोठे पार्टिकल असतात आतमध्ये, जे आपण दुसरा कोणताही स्क्रब ज्यावेळेस यूज करतो ते बारीक असे पार्टिकल्स असतात, जास्त मोठे नसतात, पण इव्हरयूथमध्ये जास्त मोठे असतात, त्याच्यामुळे दुखण्याची शक्यता असते, म्हणजे स्किनवरती रॅशेससुद्धा येऊ शकतात. तर त्यासाठी तुम्हाला जो सूट होतो ना तो स्क्रब घ्या, असं नाही की हाच घेतला पाहिजे. आणि मी तुम्हाला आता झूम करून अगदी जवळनं दाखवते की माझ्या स्किनवरती किती म्हणजे छान स्क्रबिंग केल्यानंतर मस्त झालेली आहे स्किन. एकदम सगळी स्किन डल झाली होती, इतका म्हणजे बेकार झाली होती ना की विचारूच नका, खूप बेकार. तुम्ही कालच्या परवाच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर त्याच्यानंतर आता मी इथं फेस मास्क लावते, जो की मला कोल्हापूरवरून आलेला आहे. ह्याचेसुद्धा मी डिटेल्स तुम्हाला आधीच दिलेले आहेत की कसा म्हणजे मी घेते किंवा कुठून घेते किंवा त्यांचं मी सांगितलंही होतं. तर त्यांच्याकडूनच आलेला हा फेस पॅक आहे जो की मी लावते. चांगला नॅचरल आहे, ह्याच्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट होत नाहीत, एकदम नॅचरल. फक्त मुलतानी माती आणि चंदन पावडर असे काहीतरी थोडेफार इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये आहेत. आणि हा फेस पॅक चेहऱ्यावरती सुकेपर्यंत ठेवायचा आहे आणि सुकल्याच्या नंतर चेहरा वॉश करायचा आहे. तुम्हाला म्हणजे रिझल्ट दिसत असेल पहिला आणि आत्ता खूप फरक दिसतो दोन्हीमध्ये. माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा किती फरक दिसतोय बघा लगेचच. आणि त्याच्यानंतर ना मी अशी पिन घेतली, जी की आपल्या छोट्या छोट्या पिंपल्स असतात, म्हणजे जास्त मोठ्या नसतात पण छोट्या पुरळ टाईप असतात, त्याच्यामध्ये अशा बिया असतात खराब व्हाईट कलरच्या, म्हणजेच की व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स ते सगळं आपल्याला त्याच्यातून बाहेर काढायचं असतं. पण फक्त ज्या सुरकतलेल्या किंवा जुन्या पिंपल असतील ना त्याच्यातूनच तुम्ही घाण काढा, ज्या ताज्या आहेत ना त्याच्यातून काढू नका. नाहीतर काय होतं ना, आपण ठरवतो की नाही मी पिन वापरले तर मला आता काळा डाग नाही पडणार, तर असं नसतं. ज्या ताज्या पिंपल्स असतात ना त्या फोडायच्याच नाही. मला तर शक्यतो येतच नाही, तुम्ही बघता रोजच डेली, मला अजिबात म्हणजे नाही आहे, पण थोडाफार आधीच्या ज्या असतात ना जुन्या त्याच्यामधून थोडीशी म्हणजे घाण असते ना ते काढून घ्यायचे. सारखं सारखं नाही पण कधीतरी ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत बरं का. स्क्रब वगैरे केला ना, जे आपले ओपन पोज असतात किंवा ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स तर निघतातच, पण जे ओपन पोज झालेले असतात ना ते भरून निघतात आणि आपली स्किन स्मूथ दिसते, ग्लो दिसते. तर त्यासाठी छोट्या मोठ्या ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, खरं तर रेग्युलर केल्या पाहिजेत, पण प्रत्येक वेळी आपल्याला हाऊसवाईफना तर जमतच नाही आणि ज्या थो छोटी मोठी कामं करतायत त्यांना तर वेळच नसतो. कधी कधी काय होतं ना आपल्याला साईड इफेक्ट होतात, तर त्यावेळी तुम्ही घरगुती फेस पॅक किंवा हेअर मास्क किंवा स्क्रब काही सगळं जे आहे ना घरगुती बनवूनसुद्धा यूज करू शकता. तर आता सगळ्यात लास्ट मी तर माझं जे काही आवडीचं म्हणजे पॉन्ड्स मॉइश्चरायझर आहे ना ते लावून घेते, खूप छान वाटतं एकदम मस्त. आणि ह्याचसोबत आपला आजचा छोटासा ब्लॉग इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल आपला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात, बाय बाय.